हॅलो फ्रेंड्स भक्तीस किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण बघतो हो आहोत बीडाची भांडी म्हणजेच आयनची भांडी ज्याचे आपल्या शरीरासाठी भरपूर असे फायदे आहेत तर सगळ्या स्टार्टिंगला आपण ना यांची वेगवेगळी व्हरायटी बघूया आणि काय काय आहे कास्ट आयर्न मध्ये ते बघूया तर सर प्लीज सांगा काय काय आहे आपल्याकडे कास्टायनच्या भांड्यान कास्ट मॅडम कढई आहे म्हणजे एकदम एक फिनिशिंग वाली आहे पॉलिश केलेली कढई आहे कास्टिंगच आहे कास्ट आयरनच आहे फक्त एकदम फिनिशिंग केलेली आहे बरोबर लाइट वेट मध्ये बघू वजन लाईट बघ लाइट वेट कळई हो त्याच्यानंतर हा टू इन वन तवा आहे अच्छा टू इन वन तवा म्हणजे याच्यावरती तुम्ही जर या साईडला तुम्हाला जर काही ग्रिल करायचं असेल तर तुम्ही ग्रिल करू शकता जसं फिश वगैरे असेल किंवा सँडविच नॉनव्हेज असेल सँडविच असेल सँडविच पण तुम्ही बनवू शकता आणि खालच्या साइडला तुम्ही बनवू शकता याच्यामध्ये डोसाचं सर्व तांदळाच्या भाकरी ज्वारीपर्पज मल्टीपर्पज तवा आहे आणि हा सिझलर प्लेट सारखा पण युज होईल म्हणजे डायरेक्ट आपण डायनिंग टेबलवर डायरेक्ट डायनिंग टेबलवरती ठेवू शकता जर खाली हे असेल तर काय हा मल्टी तवा आहे म्हणजे वरच्या साईडला ग्रिलिंग आहे आणि खालच्या साईडला तवा आहे तर वरती तुम्हाला जसं व्हेज फ्राय करायचे असेल भेंडी फ्राय असेल पनीर कबाब कबाब वगैरे असेल तुम्ही याच्यावरती फ्राय करू शकता आणि याच्यावरती तुम्ही सँडविच वगैरे पण बनवू शकता आणि हा खाली तवा आहे त्याच्यावरती तुम्ही डोसा चपाती भाकरी तांदूळच्या भाकरी धावणी वगैरे सर्व बनवू शकता ओके ठीक आहे पराठा वगैरे पण बनवू शकता आलू पराठा आलू पराठा त्याच्यानंतर हे पात्र आहे पात्र पण याच्यामध्ये अपे तुम्ही बनवू शकता हा हँडल वाला तव आहे विथ हँडल त्यानंतर तरे स्क्वेअर मध्ये हँडल वाला म्हणजे नॉर्मल ना जसा डोसा मल्टी घावण्यासाठी मल्टी युज आहे भाकरी चपाती डोसा वगैरे सर्व बनवू शकता याला हँडल दिलेलं आहे आणि शेप तुम्हाला स्क्वेअर पाहिजे असेल तर स्क्वेअर मध्ये पण आहे तुम्हाला काही समजा नॉर्मल काही फ्राय वगैरे करायचं असेल तवा म्हणून यूज करायचं किंवा सँडविचेस पण आरामात होतील ना ह्याच्यावर म्हणजे मल्टी मेन म्हणजे त्याला हे आहे म्हणजे तवा कसा असतो खाली सांडत येते पण ह्याला व्यवस्थित या करमुळे समजा तुम्हाला डोसा चपातीच्या व्यतिरिक्त जर समजा काही नॉर्मल फ्राय करायचं असेल तर तुम्ही फ्राय करू शकता हा डीप असल्यामुळे तुम्ही मल्टी यूज करू शकता म्हणजे जास्त तेल ऍड करून आणि आम्ही हात वा मुद्दाम दाखवायला घेतला हे बघा आता हे इथे थोडस सा गंजसारखं दिसतंय पण ह्याला ऑइल केलं ना ऑइलने असं ग्रीस केलं ना की हे निघून जातं म्हणजे ही खासियत असते काय चालू असते त्याच्यामुळे कंटिन्यू त्याच्यामुळे थोडस मॉइस्चर हा क्लीन होऊन जात त्याची खासियत तीच असते की आपण ना जरास ऑइल केलं की तो आहे तसा होतो त्याच्यानंतर हे बघा मल्टी टोप आहे त्याच्यामध्ये तुम्ही व्हेज नॉन व्हेज सर्व दोन्ही बनवू शकता विथ कळी सारखा पण युज करू शकता हो। सर आणि बघा आता आपण एवढे बघतो तवे अॅल्युमिनियम झाले स्टील झाले मग ह्याचा एवढं बेनिफिट काय आहे याचा एक बेनिफिट असं आहे का तुम्ही साधारण जर अल्युमिनियमच्या कुकर मध्ये जर तुम्ही जेवण बनवत असाल तर त्याच्यामध्ये कसं घातक केमिकल रिलीज होऊ शकते हे जे कास्ट आयरन आहे नॅचरल आयरन आहे याच्यामध्ये जर समजा काही रक्ताची कमी असेल तर त्याच्यासाठी बेनिफिट आहे जर तुम्ही जेवण बनवत असाल ना नेहमीसाठी तर याच्यामध्ये प्रोटीन वगैरे म्हणजे न्यूट्रिशन्स वगैरे जास्त मिळतील शरीराला शरीराला बाकीच्या भांड्यांमध्ये कसं नॉन अल्युमिनियम असेल किंवा स्टील असेल तर न्यूट्रिशन जडतात किंवा कमी होतात तर याच्यामध्ये न्यूट्रिशन्स वगैरे तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतील मिळतील आणि सर आता हा अप्पेपात्र ह्या साईजचा ह्याच्याहून लहान मोठा पण मिळेल हो अवेलेबल होऊन जाईल वॉरंटी अच्छा कधी काही प्रॉब्लेम झाला हो ओके तर यांची सगळ्यांची लाईफ टाइम वॉरंटी आता आपण हे बघा तवे बघितले टू इन वन तवा बघितला कढई बघितली अप्पेपात्र डोसा पॅन भाकरी चपातींसाठी आणि हा टोप बघितला आणि हा स्क्वेअर वाला तवा बघितला आणि विथ हँड हा तवा प्लस फ्राय पॅन बघितला विथ हँडल वाला आहे तर तुम्ही या इथे आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा तर हे बघा हे झाले कास्ट अँड भांड्यांची व्हरायटी आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी काही अवेले हवं असेल तर इथे या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल तसं तसंच इथे जुनी भांडी घेतात का हो जुनी भांडी घेतात मग ती आयनची असू दे तांब्याची तांबे असेल स्टील असेल लोखंड असेल अल्युमिनियम असेल कुठलेही समजा स्क्रॅप असेल ते आम्ही घेतात इथे ओके मग त्याच्यावर भांडी घेऊ शकतात तर पैसे घेऊ शकतात दोन्ही ना ऑफर पण एक्सचेंज ऑफर पण आहे ना ठीक आहे इथे जुनी भांडी घेतात का हो जुनी भांडी घेतात मग ती कास्ट असू दे तांब्याची तांब्या असेल स्टील असेल लोखंड असेल अल्युमिनियम असेल कुठलेही समजा स्क्रॅप असेल ते आम्ही घेतात इथे ओके मग त्याच्यावर भांडी घेऊ शकतात तर पैसे घेऊ शकतात दोन्ही ना ऑफर एक्सचेंज ऑफर पण आहे ना ठीक आहे इथे जर कस्टमरला यायचं असेल ना तर सर्वात पहिले शिवाजी चौकामध्ये यायचं कल्याण बेस्टला शिवाजी चौकातून अत्रे हॉल रोड फेमस आहे त्या रोडनी सरळ दूध इकडे याचा आणि एसबीआय बँक समोर एसबीआय बँकच्या लाईननी थोडस पुढे आल्यानंतर प्रभात किचन आहे विष्णू मंदिरच्या ऑपोजिट ऑपोजिटला बरोबर ना आणि सर मेन म्हणजे भरपूर कस्टमर विचारतात की होम डिलिव्हरी आहे का होम डिलिव्हरी मॅडम इथे कल्याण मध्ये लोकल एरियामध्ये कुठे पण डिलिव्हरी मिळेल आणि जर जास्त बल्क मध्ये सामान असेल तर आम्ही अंबरनाथ डोंबोली बदलापूरपर्यंत डिलिव्हरी देऊ शकतो आणि जर एखादा ग्राहक असेल इच्छुक बाहेरचे म्हणजे बॉम्बेचे वगैरे तर मग त्यांनी कसं काय त्यांनी नाही त्यांना इथे मध्ये जर कुठं असेल समजा त्यांचे नातेवाईक वगैरे किंवा ते कल्याण मध्ये जर येत असतील तर त्यांना कल्याण मध्ये कुठेही असेल तरी आम्ही कल्याण ईस्ट असो का वेस्ट असो आम्ही डिलिव्हरी करून देऊ करून देणार मग कलेक्ट करायचं ठीक आहे तर प्लीज सर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर सांगा इथला नंबर पण देतो प्रभात किचनचा नंबर आहे नाईन डबल टू झिरो फाय डबल झिरो डबल झिरो डबल झिरो डबल झिरो प्रभात किचन oh. तर हा शॉप वेस्ट ला आहे बाजारपेठमध्ये बरोबर चौकात हॉलच्या लाईन एकदम सरळ येऊन विष्णू मंदिर एकदम ऑपोजिट तर कुठल्याशी शॉप आपला बंद असतो मोस्टली मंगळवारी बंद असते पण सीजन जर असेल तर मंगळवारी पण चालू ठेवतो आणि टायमिंग काय आपल्या शॉपचा चा टायमिंग आहे आमचं सकाळी दहा ते नऊ अच्छा नियर महिला मंडळ नियर महिला मंडळ ओके या आणि यांच्या शॉपला विजिट करा कपडे सुकवायच्या स्टँड पासून ते तांब्या पितळ्यांच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे तर या आणि नक्की विजिट करा म्हणजे महिलांसाठी किचन मधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना त्या सगळ्या तुम्हाला या शॉप मध्ये अवेलेबल होणार आहेत तर हे हा शॉप आहे हा कल्याण बाजारपेठ मध्ये आहे हे शॉप आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे डबल नाईन टू झिरो निखिल निखिल सर निखील सर, सर। बाजारपेठ नियर नियर महिला नियर महिला मंडळ मंडळ ओके या आणि यांच्या शॉपला विजिट करा कपडे सुकवायच्या स्टँडपासून ते तांब्या पित्यांच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे तर या आणि नक्की विजिट करा म्हणजे महिलांसाठी किचनमधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत तर हे हा शॉप आहे हा